वेस्ट खानदेश भगिनी सेवा मंडळ संचालित कला वाणिज्य BCA महाविद्यालय देवपूर धुळे येथे संवाद सेतू प्रतिष्ठान यांच्या संयुक्त एक दिवसीय कार्यशाळा संपन्न. याबाबत अधिकृत असे की आज दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी धुळे शहरातील देवपूर परिसरातील वेस्ट खानदेश भगिनी सेवा मंडळ संचालित कला वाणिज्य BCA महाविद्यालय देवपूर धुळे या ठिकाणी संवाद सेतू प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानाने एक दिवसीय कार्यशाळा संपन्न झाली. IQAC विभाग अंतर्गत महाविद्यालयाच्या हॉलमध्ये सदर ही कार्यशाळा घेण्यात आली. तर प्रसंगी पहिले सत्र 12 ते 1 दरम्यान ध्येय निश्चिती विषयावर या ठिकाणी सकाळचे सत्र पार पडले, तर दुसरे 1 ते 2 दरम्यान मैत्री प्रेम आकरण विषयावर कार्यशाळा पार पडली, तर तिसऱ्या सत्रात 2 ते 3 दरम्यान लैंगिक शोषण असे तीन सत्रात एक दिवसीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. तर प्रसंगी कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते म्हणून डॉक्टर सुनीता डोईफडे, प्रमुख वक्ते सुनीता पिंपरीकर, कार्यक्रमाचे अध्यक्षा स्मिताजी अतुल अजमेरा, प्राचार्य डॉक्टर DZ Chaudhari, doctor विनोद उपरवाट, अध्यापक भाग्यश्री वाल्हे, प्राध्यापक योगिता देवरे, प्राध्यापक सुनीता बाविस्कर, प्राध्यापक साधना वैष्णव, प्राध्यापक दिनेश खंडारे, संजय पाटील, प्राध्यापक महादेव जामदेड, अध्यापक राजेंद्र ब्राह्मणे, प्राध्यापक व रिपीट तसेच सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होत्या.
शिक्षक वृंद एकदम एकसारख्या युनिफॉर्म मध्ये आहात ते बघून अजून छान वाटलं. आणि पण प्रत्येक शिक्षण संस्थेला याचं महत्व कळत नाही आणि जेव्हा कळतं तेव्हा खूप उशीर झालेला असतो. आणि प्रत्येक ज्या समस्या तुम्हाला कॉलेज परिसरात विद्यार्थ्यांच्या असणाऱ्या प्रत्येक शिक्षकाला, शिक्षण संस्थेला जी वाटते, पण त्याचं मूळ कुठे आहे, त्या मूळवरच जर काम केलं तर खरं म्हणजे सगळं सोपंच आहे पुढचा प्रवास. पण असं कळणार आहे. मला असं वाटतं मुलींनो, तुम्ही यासाठी तुमच्या शिक्षण संस्थेचे कमालीचे आभारी राहायला पाहिजे की एक अतिशय चांगला विषय सहज सोप्या पद्धतीने तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची संधी सरांनी उपलब्ध करून दिली. याच्यासाठी पुन्हा एकदा संवाद सेतूचे मी संवाद सेतूतर्फे तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते. तर आपलं हे सेट होतोय तोपर्यंत सरांनी झाला. एक मुलगा होता तुमच्यासारखा, थोडासा तुमच्यापेक्षा लहान असेल कदाचित. तर तुमच्यापैकी प्रत्येक जण आपण शिक्षण घेतो म्हणजे कशासाठी घेतो हा विचार एक आहेच मनात ना, काहीतरी ध्येय आहे, काहीतरी स्वप्न आहे आपल्या मनामध्ये. तर असाच एक मुलगा की ज्याला असं वाटलं की मला काय हे व्हायचं, काय जगातला उत्कृष्ट मुष्टियोद्धा व्हायचंय. तुम्ही धाकड गर्ल सिनेमा पाहिला असेल ना? आमिर खानने कसं मुलींना शिकवलं होतं? हो, मुलींना हो म्हणा.
हा, इंटरॅक्टिव्ह सेशन आहे हे, लेक्चर नाही. तर तो मुलगा असा होता की त्याला असं वाटलं की मला ऑलिम्पिकमध्ये जाऊन मेडल मिळवायचं. मग मला कोण शिकवेल? छोट्या गावात राहणारा माणूस, मुलगा, कोण शिकवेल मला? तर मग असं विचार करताना गावात त्याला एका माणसाने सांगितलं, तुला माहितीये का, आपल्या गावाच्या बाहेर एक टेकडी आहे, त्या टेकडीवर एक साधू बाबा राहतात. ते साधू बाबांनी जर तुला शिकवलं ना, तर जगातला कुठलाच व्यक्ती तुला हरवू नाही शकणार. तर तो म्हणला, चालेल चालेल, मी लगेच जातो त्याच्याकडे शिकायला. कारण कुठलीही गोष्ट शिकायची म्हणली तर आपल्याला गुरु पाहिजे, शिक्षक पाहिजे चांगले, तरच आपल्याला ती गोष्ट त्याच्यात प्रावीण्य मिळवता येतं.
मुलं जेव्हा प्रायमरी एज्युकेशन मधून सेकंडरी एज्युकेशन मध्ये प्रवेश करतात त्यावेळेला त्यांच्या वयामध्ये वाढ होत जाते आणि वयात वाढ झाल्यानंतर काही गोष्टींचा बदल देखील त्यांच्या शरीरामध्ये होत जातो. पाचवी सहावी पर्यंत ठीक आहे, परंतु सातवी आठवी मध्ये प्रवेश केल्यानंतर विद्यार्थ्यांच्या वर्तनात देखील बदल व्हायला सुरुवात होते आणि खऱ्या अर्थाने त्यांना काही गोष्टी समजायला लागतात. विशेषतः नववी दहावी पर्यंत आल्यानंतर ही मंडळी कुमार अवस्थेमध्ये जायला यांची सुरुवात होते. विचारांची खूप वेगवेगळ्या प्रकारचे विचार त्या मुलांच्या मनामध्ये यायला त्यांची सुरुवात होते. मग वेगवेगळ्या प्रकारचे भावभावना असतील, कोणाला मित्र करायचं, आधी किशोर अवस्थेमध्ये बरोबरचे म्हणजे मुलं मुलांशीच मैत्री करणं, मुली मुलींशीच मैत्री करणं अशा प्रकारचा भाव होता. परंतु वय वाढल्यानंतर साधारणतः 15, 16, 17 नंतर जेव्हा त्या युवा अवस्थेमध्ये प्रवेश करायला सुरुवात करतात तर त्यांच्या मनामध्ये अनेक प्रकारचे विचार यायला लागतात. म्हणजे भिन्न लिंगी मैत्री करण्याची भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण व्हायला सुरुवात होते आणि खऱ्या अर्थाने हे अत्यंत संवेदनशील असं वय असतं आणि या संवेदनशील अशा वयाला मुलांना मुलींना चांगल्या पद्धतीने जर मार्गदर्शन केलं गेलं, पुढे भविष्यामध्ये जे काही धोके उत्पन्न होणार असतात हे धोके उत्पन्न होत नाही. आणि म्हणून योग्य वेळेला योग्य पद्धतीने मार्गदर्शन केलं गेलं तर मला असं वाटतं भविष्यामध्ये त्यांच्या विकास व्हायला मदत होते. म्हणून आजच्या कार्यक्रमाचा हेतू हाच आहे की संवाद सेतूच्या मदतीने, संवाद म्हणजे काय तर विचारांची देवाणघेवाण आणि सेतू म्हणजे पूल. पूल ही अशी एक गोष्ट आहे की आपल्याला एका किनाऱ्यावरून दुसऱ्या किनाऱ्यापर्यंत सहजपणे आपल्याला जाता येते. एका विचाराच्या माध्यमातून दुसऱ्या विचारापर्यंत आपल्याला घेऊन जाता येतं. आता या ठिकाणी संवाद प्रतिष्ठानचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर सुनीता गोईबडे मॅडम आणि त्यांच्यासोबत आलेल्या आदरणीय पिंपरीकर मॅडम, तसेच आपल्या या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थित असलेल्या बजाज मॅडम, आपल्या अध्यक्षा स्मिताजी अजमेरा मॅडम, उपाध्यक्षा कामेरकर मॅडम, आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी एवढंच सांगू शकेल की आजचा हा कार्यक्रम आपल्या विद्यार्थिनींसाठी खूपच महत्त्वपूर्ण आहे.